माझं नाव प्राजक्ता विजय कोळगे. मी महाराष्ट्र प्रक्षेपणद्वारा आयोजित केलेल्या सायन्स एक्झिबिशनमध्ये सहभाग घेत आहे व माझ्या मॉडेलचे नाव आहे Hydrolic Crane. आपण बघू शकता, यामध्ये मी प्लाऊड, दोन इंजेक्शनच्या सिरीज आणि एक सलाईन सिरीज आणि पुठ्ठा याचा वापर केलेला आहे. आपण बघूया हे कशा प्रकारे काम करते. आपण बघूया. आपण पाहिले की पाण्याच्या दबावाने ते वरती गेले. आपण भविष्यात ह्याचा खूप मोठा उपयोग करून घेऊ शकतो, कारण पाण्याने प्रदूषण होत नाही व इंधनाची बचत होईल व प्रदूषण होणार नाही, कारण इंधन जाळल्यावर सी ओ टू बाहेर निघतो, पाणी पाण्याचा वापर झाल्यावर काहीच बाहेर निघत नाही. हे हे मॉडेल तुम्हाला आवडले असेल तर like करा, share करा व कमेंट्स करा.